महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत एक लाख तेवीस हजार बोगस जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याची माहिती भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी दिली आहे. ते आज जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत ही माहिती दिली. दोन हजार चोवीसमध्ये तब्बल दोन लाख चोवीस हजार बांगलादेशी घुसखोरांनी बोगस जन्म प्रमाणपत्र मिळवली होती. या प्रकरणी राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती कारवाई सुरू आहे असं ते म्हणाले. या प्रकरणी राज्यातील सत्तावीस शहरांमध्ये एकतीस एफ आय आर नोंदवण्यात आले आहेत आणि पाच हजार जणांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तींच्या जन्मासंबंधी मूळ पुराव्यांची तपासणी केली जाईल आणि बोगस कागदपत्रांच्या आधारे प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांवरती कठोर कारवाई होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. जालना जिल्ह्यामध्ये दहा हजार बोगस जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आली आहेत. चुकीची किंवा बनावट कागदपत्र सादर करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधामध्ये योग्य ती चौकशी केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. एक देश एक निवडणूक.